नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आता मी डाळिंबाच्या बागात आलो आहे आणि हे पहा, तुम्हाला डाळिंबाचा बाग जो आहे तो दिसत असेल मस्त. पण आता सर्व डाळिंब जे आहेत ते खुडलेले आहेत, डाळिंब नाही आहेत आणि डाळिंबाचा सीझन जो आहे तो खतम झालेला आहे. तर तुम्हाला मी दाखवतो, एक तिकडे डाळिंब दिसतं आणि एक फूल दिसतं, तुम्हाला मी तिथं दाखवतो मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, इथं एक डाळिंब दिसतं, तेही हे असं घाण आहे. तर पहा अशा प्रकारे, म्हणजे डाळिंबाचा सीझन जो होता तो निघून गेला, त्याच्यामुळं डाळिंबच आपल्याला दिसत नाही. पण हे फुलं काही त्याचे दिसतात कुठे मुठे एक एक. आणि हे पहा कसं दिसतं डाळिंबाचा बाग अशा प्रकारे मित्रांनो. आणि हा पहा बाहेरून कसा दिसतो एकदम, त्याच्या सऱ्या तुम्हाला कशा दिसतात ते पण पहा मस्त अशा प्रकारे. तिकडे डायरेक्ट बंगल्यापर्यंत आहे मित्रांनो, तिकडे बंगल्यापर्यंत आहे बाग. मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला? छोटा ब्लॉग होता पण मग तुम्हाला मनोरंजन होईल अशा प्रकारचा होता. तर मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.